नमस्कार, Marathi recipe वर्षास किचनमध्ये तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण संक्रांत विशेष तिळाच्या वड्या बनवणार आहोत. एकदम मऊ आणि खुसखुशीत ह्या वड्या बनतात. बनवण्याची पद्धतही अगदी सोपी आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर सुरुवातीला सगळ्यात आधी मी इथे अर्धा कप तीळ घेतलेत. मंद आचेवर तीळ छान भाजून घ्यायचे आहेत. तीळ लालसर झाले की याला आपण काढून घ्यायचे. हे बघा, तुम्ही बघू शकताय तिळाचा रंग असा बदलायला सुरुवात झाला आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. थंड करायचं आणि मिक्सरमधून याची बारीक पूड तयार करून घ्यायची. यानंतर इकडे मी एका पॅनमध्ये एक चमचाभर होईल एवढं तूप गरम केलं आहे. यामध्ये आपण 1 कप गूळ घालायचा आहे. इथे मी गूळ पावडर वापरले, तुम्ही नॉर्मल गूळसुद्धा वापरू शकताय. अर्धा कप तीळ घेतलेले, तर यासाठी 1 कप गूळ पुरेसा होईल. मंद आचेवर याला एकसारखं असं हलवत राहायचं आहे. हे बघा, गूळ वितळायला सुरुवात झाली आहे. 5च मिनिटात इकडे गूळ वितळला आहे. आणखी 1-2 मिनिट मी याला एकसारखं असं हलवणार आहे. याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. आता पाक तयार कसा झाला हे कसं ओळखायचं, तर एका वाटीमध्ये मी पाणी घेतले, यामध्ये थोडासा गूळ असा घालायचा आणि अशी घट्ट याची गोळी तयार झाली की समजायचं की पाक तयार झाला आहे. आता आपण तयार केलेली जी तिळाची पावडर आहे ती मी यामध्ये घातली आहे. गॅसचा फ्लेम एकदम कमी ठेवायचा, एकसारखं मिक्स करायचं. जास्त वेळ याला मिक्स करायचं नाही, भाजायचं नाही, नाहीतर करपलं जातं आहे आणि याचा कडवट असा स्वाद येतोय. तर यासाठी मी तर आता गॅस बंदच केला आहे आणि हे एकसारखं मिक्स केलं आहे. एका पोळपाटाला मी तूप लावून घेतले, त्यावरती हे मिक्स केलेलं मिश्रण आहे ते घालूया. वाटीच्या मदतीनं हे असं पसरवून घ्यायचं आहे. एकसारखं पसरवून झालं की यावरती मी डेकोरेशनसाठी थोडं छान दिसतात म्हणून तीळ घालणार आहे. लाटण्याच्या मदतीनं ह्याला एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. तीळ थोडे चिकटले पण जातील आणि आपल्या वड्यांचा आकारसुद्धा एकसारखा येईल. यानंतर गरम आहे तोवरच याला खाचा पाडून घ्यायचे आहेत.
थंड झाल्यानंतर 10 ते 15 मिनिटांनंतर याच्या तुम्ही वड्या पाडून घेऊ शकताय. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याचबरोबर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.